नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 123मध्ये आपण पाहणार आहे. सुमित्रा डोळे भरून लग्न सोहळा पाहत होत्या. आज त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण झाली होती. मनोमन त्या दोघांच्या सुखी संसारासाठी आशीर्वाद देत होत्या. दोघे पण आता सप्तपदीसाठी उभे होते. दोघांच्याही मनात त्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. त्यावेळी दोघे पण आपण आपल्या नशिबाला कोसत एक एक फेरा घेत होते. पण आजची परिस्थिती खूप वेगळी होती. आज दोघे पण मनापासून एकमेकांना सात जन्माची साथ द्यायची वचने देणार होते. चला आता तुम्हाला एकमेकांना सात वचन देत सप्तपदी चालायची आहे. मी आज जे सात वचन महत्त्व तुम्हाला सांगणार आहे त्याप्रमाणे एकमेकांना मान सन्मान दिला तर तुमचं सहजीवन सुखकर होईल. गुरुजी त्यांच्या उपरण्याची आणि तिच्या साडीच्या पदराची गाठ बांधत म्हणाले. तसं पुन्हा दोघांनी पण एकमेकांकडे पाहिले. जुना किस्सा आठवून दोघांच्याही चेहऱ्यावर स्माईल आली. गुरुजींनी सात वचनं बोलायला सुरुवात केली. पहिलं वचन, लग्नाच्या या सप्तपदीचा पहिला फेरा घेताना वर-वधू देवाकडून आशीर्वाद मागतात की त्यांच्या आयुष्यात कधीही धनधान्याची कमी पडू नये. तसं पती यावेळी आपल्या भावी पत्नीला नेहमी आनंद देण्याचं वचन देतो, तर त्याचवेळी पत्नी येणाऱ्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्याचं वचन देते. दोघेही एकमेकांना योग्य सन्मान देत आयुष्यामध्ये हव्या असलेल्या गोष्टींमध्ये ध्येय पूर्ण करण्यासाठी एकत्र पुढं चालतील अशी प्रार्थना यावेळी करतात. दोघांनीही एकमेकांच्या डोळ्यात पाहत पहिलं वचन दिलं. खरं तर सप्तपदीच्या सात वचनाचा अर्थ माहीत नसतानाही गेल्या वर्षभरात त्यांनी ती सात वचनं निभवली होती. आज दोघे पण त्या सात वचनाचा अर्थ समजून घेणार होते. दुसरं वचन, मानसिक, भावनात्मक आणि आध्यात्मिक या सर्व पातळ्यांवर एकता हवी असायचं वचन देत एकमेकांवर कायम प्रामाणिकपणे प्रेम करत राहण्याचं वचन या दुसऱ्या फेऱ्यामध्ये दोघांनीही एकमेकांना देतात. दोन शरीर असूनही मन एक असल्याप्रमाणे एकमेकांच्या आयुष्यात मदत करण्याचं वचन देतात. जीवनामध्ये अनेक चढ उतार येत असतात. त्या प्रत्येक चढउतारामध्ये एकमेकांची सुरक्षा करण्याचं आणि साथ देण्याचं वचन आणि सर्व काही एकत्र सह करण्याचं वचन या फेऱ्यावर वधूवर एकमेकांना देतात. तशी दोघांच्याही मनाला आतापर्यंत जीवनात आलेल्या चढउतारांची जाणीव झाली. दोघांनीही एकमेकांना त्या पडत्या काळात मनापासून साथ दिली होती. तिसरं वचन, सांसारिक जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी तिसरं पाऊल पुढे टाकताना दोघेही देवाकडून धन आणि समृद्धीसाठी प्रार्थना करतात. आध्यात्मिक सेवा पूर्ण करण्यासाठी ही आपल्या सक्षम करावं यासाठी देखील दोघे देवाकडे प्रार्थना करतात. शिवाय आपल्या होणाऱ्या संततीची योग्य काळजी घेता येईल तर आयुष्यभरासाठी एकमेकांसाठी शारीरिक आणि आध्यात्मिक प्रामाणिकपणा निभवण्यासाठी ही देवाकडे आशीर्वाद मागतात.
चौथं वचन, वरिष्ठांचा सन्मान आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची काळजी करणं हा देखील सामाजिक मूल्याचा एक भाग आहे. आपल्या कुटुंबातील योग्य मूल्य राखून ठेवण्यासाठी आणि कुटुंबामध्ये एकता कायम राखण्यासाठी दोघे देवाकडे आशीर्वाद मागतात. कुटुंबामध्ये सगळ्यांशी चांगले संबंध प्रस्थापित व्हावेत आणि सर्वांशी मिळून मिसळून राहण्याचं वचन एकमेकांना देतात. तर पत्नी कोणत्याही परिस्थितीत पतीवर कायमस्वरूपी प्रेम करण्याचंच वचन देते. दोघे हातात हात घेऊन गुरुजी सांगतील तशी एकमेकांना वचन देत सप्तपदी चालत होते. पाचवं वचन, नव्या जीवनाची एकत्र सुरुवात करताना पती आपल्या पत्नीला नेहमी मैत्रिणीचा दर्जा देण्याचं वचन देतो, तर पत्नी आपलं नातं हे नेहमी प्रेमाने बांधून ठेवण्याचे वचन देते. दोघांनीही एकमेकांकडे पाहत हे पाचवं वचन दिलं. सहावं वचन, प्रामाणिक आणि चांगलं आयुष्य जगण्यासाठी देवाकडे पती आणि पत्नी प्रार्थना करतात. तसेच दोघांनाही चांगलं आरोग्य मिळावं यासाठी प्रार्थना केली जाते. आपल्या कुटुंब आणि मुलाप्रती सर्व जबाबदाऱ्या योग्य तऱ्हेने निभावण्यासाठी देवाकडे चांगल्या आरोग्याची मागणी करतात. दोघांनीही एकमेकांबरोबर एक संतुलित आणि आनंदमय जीवन जगण्याची प्रार्थना यावेळी देवाकडे केली जाते. सातवं वचन, अंतिम वचन, जे हे पवित्र गठबंधन अधिक मजबूत बनवतं. एकमेकांवर प्रेम करायचं, विश्वास आणि सहयोग देणं वचन यावेळी देण्यात येते. दोघेही कायम एकमेकांचे मित्र होतील अशी शपथ घेतात. कोणत्याही परिस्थितीत एकमेकांवर न डगमगता उभं राहण्याचीही वचन यावेळी दोघांनी एकमेकांना दिलं. तसंच आयुष्यात काहीही झाले तरी एकमेकांबरोबर नेहमी खरं बोलून आपल्या आयुष्यातील गोडवा आणि प्रेम कायम असंच राहील अशीही यावेळी देवाकडे प्रार्थना केली जाते. प्रत्येक धर्म आणि संस्कृतीमध्ये वेगवेगळी वचने असतात, पण त्याचा भावार्थ हा एकमेकांप्रतीच प्रेम, भक्ती, सन्मान आणि प्रामाणिकपणा हाच असतो. या सर्व वचनांचा एकच अर्थ असतो की आयुष्यात एकमेकांना कायम प्रामाणिकपणे साथ द्यायची आहे. तसंच मृत्यूच्या आधी कोणत्याही एकमेकांपासून दूर होणार नाही असंही वचन यावेळी देण्यात येतं. दोघांनीही सप्तपदी चालत अगदी मनापासून एकमेकांना सात वचनं दिली आणि यावेळी ती लक्षात ठेवली. चला आता पुढच्या सुखी जीवनासाठी थोरमोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा, पण त्याआधी दोघांनी पण उखाणा घ्या, गुरुजी त्या दोघांकडे पाहत म्हणाले. तसे दोघे पण आधी गुरुजींच्या पाया पडायला खाली वाकले. यशस्वी भव, सौभाग्यवती भव म्हणून गुरुजींनी दोघांना आशीर्वाद दिला. तन्वी, ध्रुवा, पूजा बाकी सगळे त्या दोघांना उखाणा घ्या म्हणत होते.
योगी, घे बाई पटकन उखाणा, सुमित्रा तिच्याकडे पाहून प्रेमाने म्हणाल्या. तसा प्रवीण हसला. तू का हसतोस? तिच्यानंतर तुला पण उखाणा घ्यायचा आहे, सुमित्रा म्हणाल्या. योगिता मनातच शब्दाची जुळवाजुळव करत म्हणाली. नात्यांचे मोती रेशमाच्या धाग्यात प्रेमाने गुंफले. देवा ब्रह्मांडाच्या साक्षीने प्रवीणरावांना पुन्हा एकदा वरले. तसे त्याने तिच्याकडे पाहिले. वा, एक नंबर. आता दादा तू. तू तर मागच्या वेळी पण उखाणा घेतला नव्हतास, माझ्या आठवणीत आहे. तुला दोन उखाणे घ्यावे लागतील, तन्वी डोळे मोठे करून म्हणाली. अगं बाई, एक तरी आठवू दे मला. ए योगी, सांग ना मला एक उखाणा, तो हळूच तिच्या खांद्याला धक्का देत तिच्या कानात कुजबुजत म्हणाला. तसे तिने लाजून खाली पाहिले. ए दादा, आवर लवकर. तुझ्यापेक्षा माझी वहिनी स्मार्ट आहे. तिने बघ कसा लगेच उखाणा घेतला. तू आधी ही तुझी बडबड बंद कर. मी काही विचार करायला गेलो की मध्येच बोलतेस, प्रवीण म्हणाला. तो मनातच कशीबशी शब्दाची जुळवाजुळव करत म्हणाला. जाईजुईच्या फुलांचा दरवळला सुगंध, योगिताच्या सहवासात झालो मी धुंद. तसे तिने त्याच्याकडे पाहिलं. पुन्हा दोघे एकमेकांच्या नजरेत अडकले. रोहित, चल बाबा, हे बघ आता धुंद झाले, सिद्धार्थ म्हणाला. तसं सगळ्यांनी त्यांना चिडवून हैराण केलं. बरं बस झालं आता, चला दोघेपण सगळ्यांचे आशीर्वाद घ्या, सुमित्रा म्हणाल्या. त्यानंतर दोघांनी आधी दादासाहेब आणि सविता काकूला नमस्कार केला. आयुष्यमान भव, दादासाहेबांनी आशीर्वाद दिला. त्यानंतर दोघेपण श्रीधरराव आणि सुमित्रांना नमस्कार करायला वाकले. सुखी राहो बाळांनो, सुमित्रा म्हणाल्या. आयुष्यमान भव, श्रीधरराव दोघांच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवत म्हणाले. त्यानंतर एक एक करून दोघांनी सगळ्यांना नमस्कार केला. सगळ्यांनीच त्यांना सुखी सहजीवनासाठी भरभरून आशीर्वाद दिला. हळूहळू सगळे पाहुणे निरोप घेऊन निघून गेले. योगिताची आई तिचा निरोप घेऊन जायला निघाली. तिने यावेळी आईला हसून निरोप दिला. आई पण लेकीचं सुख पाहून आनंदाने आपल्या घरी जायला निघाली. ध्रुवा पूजा पण तिचा निरोप घेऊन घरी जायला निघाल्या. रोहितला मात्र आज पण ध्रुवासोबत बोलायला मिळाले नाही. तो उदास चेहरा करून उभा होता. योगिताने हसून सगळ्यांना निरोप दिला. तेवढ्यात प्रवीणचे मित्र पण त्यांचा निरोप घ्यायला आले. हे घे भावा, सिद्धार्थ हनीमूनची तिकीट त्याच्या हातात देत म्हणाला. आम्ही निघतो आता. 4 दिवसानंतरची आहेत. आता कुल्लू मनालीला जाऊन पुन्हा एकदा हनीमून करून या, सिद्धार्थ म्हणाला. तसे सगळे हसायला लागले. Thanks यार सिद्धार्थ, प्रवीण त्याची गळाभेट घेत म्हणाला.
ते सगळे त्याचा निरोप घेऊन निघून गेले. आता प्रवीण, योगिता आणि त्यांच्या घरचेच तेथे होते. बरं चला आता आपण घरी निघूया. श्रीधरराव सगळ्यांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाले. तसे सगळे प्रवीण योगिताचा निरोप घेऊन जायला निघाले. अरे आम्ही पण घरी येतोय ना, तुम्ही आमच्या दोघांचा का निरोप घेतलाय? प्रवीण कन्फ्यूज होऊन म्हणाला. तुमच्या दोघांसाठी अजून एक सरप्राईज आहे, कळेलच म्हणत तेजसने कार स्टार्ट केली. तसे सगळे त्या दोघांना बाय करून हसायला लागले. हे दोघे मात्र कन्फ्यूज होऊन एकमेकांकडे पाहत होते. तेवढ्यात त्यांच्यासमोर एक फुलांनी डेकोरेट केलेली न्यू कार उभी राहिली. तसे तिने त्याच्याकडे पाहिलं. तसं ड्रायव्हरने पटकन उतरून कारचा डोअर ओपन केला. बसा सर म्हणत ड्रायव्हर ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. हे दोघे पण आत बसले. कार आता येथून कुठे जाते ते दोघांना अजून माहीत नव्हतं. प्रवीण, कुठे जातोय आपण? योगिता कन्फ्यूज होऊन म्हणाली. I don't know, तो बाहेर पाहत म्हणाला. म्हणजे तुला पण माहिती नाही? योगिता म्हणाली. नाही ग, हे पण आपल्यासाठी काही खास सरप्राईज असणार एवढंच मात्र नक्की. प्रवीण तिच्या गालावर हलकेसे थोपटत म्हणाला. तसे तिने गालात हसून त्याच्याकडे पाहिले. थोड्या वेळात त्यांची कार एका आलिशान हॉटेलच्या खाली येऊन उभी राहिली. दोघे पण चकित होऊन एकमेकांकडे पाहत होते. तिच्यापेक्षा प्रवीण जास्त चकित झाला होता, कारण त्याने रात्री ज्या हॉटेलमध्ये बुकिंग केलं होतं तेच ते हॉटेल होतं आणि दिवसभराच्या गोंधळात तो पूर्णपणे विसरून गेला होता. दोघे कारमधून खाली उतरले. तेवढ्यात त्यांचा मोबाईल वाजला. काय कसं वाटलं सरप्राईज? समोरून तेजस बोलत होता. म्हणजे हे बुकिंग तूच केलं होतंस, पण ते तू आजच्या या सरप्राईजमुळे विसरून गेला होतास. तू मगाशी लग्नाच्या वेळी माझ्याजवळ मोबाईल ठेवलास तेव्हा तुझ्या मोबाईलवर बुकिंग कन्फर्म करायला कॉल आला होता. तेव्हा मला समजले आणि मग मीच ते बुकिंग कन्फर्म केले. एन्जॉय करा म्हणून त्याने कॉल कट केला. आज दोघांनाही एका पाठोपाठ एक सरप्राईज मिळत होतं, त्यामुळे दोघे पण आज भारावून गेले होते. योगिताला तर हे सुखाचे क्षण साठवायला ओंजळ अपुरी पडत होती. त्याने मोबाईल खिशात ठेवून तिच्या पुढे हात धरला. तसे तिने भानावर येऊन त्याच्या हातात हात दिला. दिवसभराच्या या सगळ्या धावपळीमुळे ती सध्या थकली होती, पण तिने त्याला तसं दाखवून दिले नाही. दोघे पण एकमेकांच्या हातात हात घालून रूममध्ये आले. थोड्या वेळात दोघे पण चेंज करून खाली जेवायला आले. योगी, काय झाले? तू अशी शांत शांत का आहेस? तो म्हणाला. नाही अरे, एकदम अचानक एवढं मोठं सरप्राईज मिळालंय, त्यानंतर माझ्याकडे बोलायला शब्दच उरले नाहीत. हे सारं सुख तुझ्यासोबत अनुभवतेय. मला तर वाटते मी एखाद्या गोड स्वप्नात तर पाहत नाही ना? ती इमोशनल होऊन बोलत होती. तसं त्याने तिला हातावर हात ठेवला.
हे सर्व सत्य आहे आणि या सगळ्यात आपण दोघे सोबत आहोत. तेवढ्यात वेटर जेवण घेऊन आला. दोघांनी जेवण केलं आणि थोडा वेळ बाहेर फिरून पुन्हा रूमवर आले. दिवसभराच्या विधीमुळे दोघे पण थकून गेले होते. ती चेंज करून बाहेर आली. तो बेडवर बसला होता, पण ती त्याच्या बाजूला येऊन बसली. योगी, थकलीस का? तो तिला जवळ घेत म्हणाला. तिने होकारार्थी मान डोलवली. आराम कर, तो तिला मिठीत घेऊन तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. पण ते ते आपल्यासाठी, म्हणजे ते घरच्यांनी एवढी रूम बुक केली आणि तू तुला. पुढचे शब्द तिच्या ओठातून बाहेर पडलेच नाही. पण तो ओळखून गेला तिला पुढे काय बोलायचे आहे. योगी, नो प्रॉब्लेम, आपण रोज एकमेकांच्या सोबत आहोतच की. तो तिच्या केसातून हात फिरवत म्हणाला. तशी ती मनोमन सुखावली. प्रवीण, I love you. ती त्याला बिलगली. I love you too so much जानू. त्याने तिला बेडवर झोपवलं. पुन्हा एकदा तिच्या कपाळावर किस करून तो पण तिच्या बाजूला झोपला.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा.